या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
आज काय ते हऱ्या सोडत नाही, लय मला मारले काल त्यांनी.
लय दिवस झालं गावात नव्हतो. त्या संगीच्या आणि हऱ्याच्या भांडणापायी काय गाव सोडलं होतं मी. सरपंच पण कुठे गेले कोकणात आणि कुठे फिरायला जातंय काय म्हणा, पण गाव लय सुखसुखाच वाटतंय गड्या आज.
ए जबिया, अरे गप केला का दोस्त आहे की माझा? ए अरे जब्याला का दोस्त आहे की तू माझा? अयो
अरे काय चाललंय नक्की? हा गावात आलो का पहिल्याच घराचा कोपरा आहे तवर काही दिसा ना. अरे पण ह्यो तर हऱ्याच होता, पण इकडं का पळत गेला या? मला काही लका लुगडं घातलं या आणि काय अवघड आहे लका. लका ह्याचं लुगडं बिगडं गुतलं तर नाही फसतायचा ह्यो. हऱ्या थांब, मी आलो. अरे अरे थांब, अरे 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 फसालशील. थांब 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 थांब.
लका ह्यो माझी बातमी करतोय. शंभर शंभर ठिकाण नारळ फोडून घेतात माणसं माझ्याकडून, एका बुक्कीत नारळ फोडतो. हा अरे नाही त्याला धावतो जाता कसं काय ती.
टाक इकडून फादर.
ए अरे अरे पळ नको पळ नको पळ नको इथं बस.
काय राव पहिलवान राव, तुम्ही एवढं हत्तीगत राव, तुम्ही कुऱ्हाडी घेऊन आलाय.
नाही नाही त्याचा खांडवच करणार आहे मी. तू शांत बस, तुला काय माहिती ते बोललाय म्हणजे.
अहो नका कुऱ्हाडीनं मारू तुम्हाला.
नाही नाही तू शांत बस, त्याला सोडत नाही मी आता.
तिथे सोडतो तुम्ही दारू प्यालता.
अरे ते हऱ्या काय पण सांगते, त्याच्या प्रत्येक लपड्यातनं मी तिला वाचवलंय माहितीये का?
आता हाय का कशी येड आहे?
प्रत्येक वेळी नवीन लपड.
आता तो तर मला सरपंच लपडी करतोय या.
हा?
मग काय आहे तर
मला म्हणलं ते माझी लपडी.
आता मग काय आहे तर तो मला म्हणला.
अरे काय पण बोलू नको. ईश्वर गाडी काढ बरं, चल.
लय लपड्यात म्हणला. मी काय खोटं बोलतोय बे तावानो? हा हो चला चला येतोच मी.
हऱ्याकडे बघतोच मी.
लय रान पिटले गड्या.
हऱ्याला आहे ना आता जिवंत सोडत नसतो.
काय गावाचं की बदनामी केली त्यांनी.
हो सरपंच.
अरे
उठा.
कितने आदमी थे?
दो सरदार.
अण्णा लगा काताडा हिथंच आला बरं का कुठं तर.
ए, थांब ए, अरे थांब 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 जरा.
हागायची येळ आहे का? हागायची. वरती चडीवर हराम खोरा. ही बरोबर आहे माणूस आहे. हा म्हणजे मी असं असं करू शकतोय का? मी तुझ्यापाशी आल्यावर खाली बसणार. हा ज्यावेळेस आसराने तुला सांगतो येतो असा येतो येतो की हसत का ते वाळलंय म्हणून असं करतो लगेच असं करत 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 असं जात. ते थोडा म्हणतोय की बरोबर आहे का? आता लागतं लागलं बिटके पण असं ते चालवून घेतो मी.
कितने आदमी यार खाकी शूटिंग आहे एक राटा. आणि असं ज्यावेळेस करतो त्यावेळेस काय करतो, शिकडं झुकतो असं.
अरे अरे हा अरे माझी बातमी करतोय.
पैलवान. I, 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 I. अय्यो. अहो, तुम्ही कसं काय इथं?
हा?
ओ, जबिया!
सुट्टी देत नाही. अरे तुला आता सोडत नाही.
सरपंच सरपंच सरपंच, अटक आला काय? अहो, इकडे या. सरपंच, अहो, काय झालं सरपंच?